अहिल्यानगरच्या नवनिर्वाचित महापौर ज्योती गाडे आणि उपमहापौर धनंजय जाधव यांनी बिनविरोध निवडीनंतर पहिल्याच दिवशी महापालिका आरोग्य विभागाची बैठक घेतली. या बैठकीत शहरातील आरोग्य व्यवस्थेचा सविस्तर आढावा घेत आरोग्यविषयक गरजांना प्राधान्य देत ठोस उपाययोजना करण्याचे निर्देश दिले. तसेच शासकीय योजनांचा लाभ शेवटच्या नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचं काम महापालिकेच्या माध्यमातून केलं जाणार असल्याचं उपमहापौर धनंजय जाधव यांनी स्पष्ट केलंय.
महानगरपालिकेच्या उपमहापौरपदी मी विराजमान झालो आणि लगेचच अ, आरोग्य विभागाची बैठक आम्ही आणि अ, महापौर यांनी आम्ही घेतली. खरं म्हणजे कुठल्याही अ, जर आपण शहराचं जर हे पाहिलं तर आरोग्य हा सगळ्यात महत्त्वाचा विषय असतो. आपल्याकडे जवळपास अठरा ते वीस आरोग्य केंद्र आहेत. अ, त्यामध्ये काही मोठे आहेत, काही छोटे आहेत. बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आहे. तर आज आम्ही बैठक घेऊन एकंदरीत तिथली परिस्थिती जाणून घेतली की साधारणतः समजा नालेगाव आपला दवाखाना आहे तर ती तिथं रोजचे किती पेशंट तपासले जातात आणि महत्त्वाच्या त्यांच्या अ, अडचणी कुठल्या असतात आणि त्या अडचणी असताना त्या ठिकाणी औषधं अवेलेबल आहेत का, कुठली कमतरता आहे, या गोष्टीची एक छोटीशी आढावा बैठक खरं म्हणजे आज आम्ही घेतली. अत्यंत शॉर्ट पिरियडमध्ये खरं सगळे ते लोक आलते, कारण अर्ध्या तासातच आम्ही त्यांना सूचना केल्या आणि सगळे आरोग्याचे लोक आले होते. तर अ, आमचा दृष्टिकोन हाच आहे की एक शहराचं आरोग्य अ, च्या दृष्टिकोनातून ते चांगलं राहिलं पाहिजे आणि महानगरपालिका म्हणून आम्ही तिथं कुठेही कुठल्याही प्रकारे कमी नाही पडलो पाहिजे. त्यासाठी खरं म्हणजे आजची मीटिंग होती. जी काही माहिती आम्हाला मिळाली त्याच्या सूचना पण आम्ही त्या अ, विभागाला केलेल्या आहेत. तर निश्चितच आरोग्य विभाग चांगला चालू आहे, आणखी चांगला करण्यासाठी आमचे प्रयत्न असतात.
प्रतिनिधी यतीन कांबळे, Nagar Kranti News, Ahilyanagar.